मुंबई नाशिक महामार्गावर एलपीजी गॅस टँकरला गळती लागली. भिवंडी तालुक्यातल्या वडपे गावाजवळ ही घटना घडली. गॅस गळती रोखण्यासाठी अग्निशमन दलाला यश आले. महामार्गावरची वाहतूक सध्या दुसऱ्या लेनवरून वळवण्यात आली. मुंबई नाशिक महामार्गावर एलपीजी गॅस टँकरला गळती लागली होती. भिवंडी तालुक्यातल्या वडपे गावाजवळ ही घटना घडली. दरम्यान गॅस गळती रोखण्यामध्ये आता अग्निशमन दलाला यश आले. त्यामुळे आता महामार्गावरची वाहतूक दुसऱ्या लेनवर वळवण्यात आली आहे. माझे सहकारी अमित गडगे यांच्याकडून आपण अधिकची माहिती घेऊयात. अमित, काय ताजे अपडेट्स मिळत आहेत?
नक्की कल्याणी, सकाळी अकराच्या सुमारास ही दुर्घटना घडली होती. मुंबई नाशिक महामार्गावरील वडपे या गावाजवळ एका एलपीजी टँकरमधून ही गॅसची गळती सुरू झाली. त्यामुळे अग्निशमन दलानं तातडीनं घटनास्थळी धाव घेत मुंबई नाशिक महामार्गावरील वाहतूक थांबवली होती. त्यानंतर गॅस गळती रोखण्यात अग्निशमन दलाला यश आलं असून आता खबरदारीचा उपाय म्हणून एका लेनवरून दोन्ही बाजूची वाहतूक सुरू करण्यात आली आहे. कल्याणी.
धन्यवाद अमित या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान गॅस गळती रोखण्यामध्ये अग्निशमन दलाला यश आले, मात्र सध्या वाहतूक दुसऱ्या लेनवरून वळवण्यात आली.
Zee चोवीस तास.